नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पिठलं. पिठल्याचे अनेक प्रकार आपण Shidoriमधून याआधी पाहिलेले आहेत. आज आपण टोमॅटो घातलेलं आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केलेलं पिठलं पाहायचं आहे. मध्यंतरी मी एका आजींकडे ही पिठलं खाल्लं, त्याची चव मला खूप आवडली, म्हणून मी हे Shidoriमधून आपणापर्यंत पोहोचवत आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. पिठलं करण्यासाठी मी इथं 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे तिखट आहेत या खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं. ती एक लोखंडी तवा किंवा कढई ठेवायचं, शक्यतो लोखंडीच घ्या म्हणजे पिठलं अधिक छान होतं. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवावं लागतं या पिठलेला, म्हणजे पिठलं अधिक छान लागतं. तेल छानसं तापू द्यायचं. तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा. तेल जास्त तापलेलं असेल तर गॅस बंद करायचा. त्यामध्ये जिरं, कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक कापून घालायचा आहे. थोडंसं कांदा परतला गेल्यानंतर त्यामध्ये 3-4 पाकळ्या लसूण ठेचून घालायचा आहे आणि एक छोटा टोमॅटो बारीक कापून घालायचा आहे. छानसं परतून घ्यायचंय. या ठिकाणी आपण मिरची किंवा तिखट काही सुरुवातीला घालायचं नाही. एक 2 मिनिटं परतल्यानंतर हे बघा टोमॅटो आणि कांदा मऊ झालेला आहे. ह्या स्टेजला त्यामध्ये थोडंसं हिंगपूड आणि हळद हे परतून घ्यायचं आणि हे थोडंसं परतलं गेल्या गेल्या त्यामध्ये आपण एक पेला पाणी घालायचं. मी 3 लोकांसाठी करते म्हणून एक पेला पाणी घातलेलं आहे. त्या पाण्याला आता उकळी येऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचंय. पाण्याला आता उकळी येऊ लागली आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि पिठल्यासाठी आपण बेसन वापरणार आहे. हे बेसन थोडंसं जाडसं असलं पाहिजे, म्हणजेच पिठलं अधिक छान होतं. मी इथं डाळ म्हणजे हरभरा डाळ मिक्सरला लावून नंतर थोड्याशा मोठ्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे, त्यामुळं पिठलं अधिक छान होतं.
आणि पिठलं करताना गॅस एकदम बारीक करायचा, पाण्याला मात्र छान उकळी येऊ द्यायचं आणि एका हाताने पीठ घालत दुसऱ्या हाताने हलवत राहायचं, म्हणजे अजिबात गाठी तयार होत नाहीत. या पद्धतीनं गॅस बारीकच राहू दे, म्हणजेच गाठी लगेच विरघळवता येतात. हे पिठलं थंड झाल्यावर आणखीन थोडंसं घट्ट होतं, त्यामुळं थोडंसं इथं या ठिकाणी थोडंसं पातळच ठेवायचं आहे. पूर्ण सगळ्या गाठी विरघळून घ्यायचं. मंद आचेवरती सलग हलवून असं पिठलं घोटल्यावरती गाठी त्यातल्या सगळ्या विरघळल्या जातात. हे बघा, पूर्ण गाठी विरघळल्या गेल्या. आता ह्या स्टेजला त्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1-2 मिनिटं त्याला वाफ येऊ द्यायचं आहे. झाकण ठेवताना त्यामध्ये व्यवस्थित बसेल असलंच झाकण घ्यायचं, म्हणजेच ते छान आतल्या बाजूला वाफवलं जातं. एखादं मिनिटं वाफवल्यानंतर हे बघा झाकण काढायचं, सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. आता ह्या स्टेजला त्यामध्ये आपण आता मिरची घालायची आहे. ही मिरची या स्टेजला घालायचं म्हणजे त्याची चव फार छान उतरते. ठेचून घेतलेलं किंवा मिक्सरला ही मिरची लावून घेतलेली आहे. पूर्ण सगळं एकत्र करायचं. मंद गॅसवरती हे ठेवायचं आणि ठेवल्यानंतर अगदी या ताटलीवरती थोडंसं पाणी घालून ठेवायचं. ते 3 ते 4 मिनिटात हे छान वाफवलं जातं. झाकण मात्र त्यात व्यवस्थित बसेल असं घालायचं आणि 3 ते 4 मिनिटाला छानसं वाफ येऊ द्यायचंय.
4 मिनिटानंतर झाकण काढायचं. पिठलं छान शिजलं गेलंय. सर्व मिश्रण खालवरती हलवायचं आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आणि पिठलं छान मुरण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ठेवून द्यायचं.
5 मिनिटं झालंय, पिठलं छान मुरलं असेल. हे बघ, मस्त झालेलं आहे पिठलं. हे असं गरमागरम पिठलं आपण भात, चपाती, भाकरी यासोबत खाऊ शकतो. हे गरम पण छान लागतं आणि थंड सुद्धा खूपच मस्त लागतं. आपण हे पिठलं टिफिनला नेऊ शकतो. भात आणि पिठलं याचं कॉम्बिनेशन हे खूप छान वाटतं. यामध्ये मिरची आपण नंतर घातल्यामुळं त्याची चव हळूवार उतरलेली असते आणि हे पिठलं खूप फक्कड लागतं.
तुम्ही या पद्धतीनं हे असं पिठलं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.